नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
TV news Marathi आणि R B N Marathi news यांच्याकडून ही ही मुलाखत घेत आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री श्री एकनाथ शिंदे यांचं ध्येय घेऊन धनुष्यबाण चिन्हावरती न नगर परिषद लढवत आहे. आज आपण आहे आलो आहोत श्री सलीमभाई गवंडी, जे नगराध्यक्ष पदाचे दा, प्रबळ दावेदार आणि अधिकृत उमेदवार आहेत आणि त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे यांचं ध्येय घेऊन त्यांचे पंधरा नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवत आहेत. तर आपण जाणून घेऊयात सलीमभाईकडून की जतचा आराखडा कसा असेल, काही पार्श्वभूमी आपल्याला जाणून घ्यायची आहेत, जे जतच्या जनतेमध्ये द्विधा अवस्था आहे तेही आपण सलीमभाईकडून जाणून घेऊयात. नमस्कार सलीमभाई.
जय महाराष्ट्र.
नमस्कार
नमस्कार.
सलीमभाई, सर्वात प्रश्न हा असा आहे की जतच्या जनतेमध्ये एक असा संभ्रम आहे की सलीमभाई हे आधी बीजेपीचे कार्यकर्ते होते, बीजेपीचं कमळ सोडून तुम्ही धनुष्यबाण उचललात, याच्या पाठीमागे पार्श्वभूमी काय होती?
मी कोणत्याही पक्षाचा सदस्य नाही किंवा कोणत्याही पक्षाचं मी काम करत नाही. माझी बांधकाम कामगार संघटना आहे. बांधकाम कामगार संघटना ही मी गेली दोन हजार चौदा पासून मी त्यामध्ये कार्यरत आहे. महाराष्ट्रामध्ये जी जो पक्ष सत्तेत आहे त्या पक्षाबरोबर मला जावं लागतंय, कारण माझ्या मागं आठ ते दहा हजार माझे बांधकाम कामगार आहेत. शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजना करून घेण्यासाठी वर सरकार कुठलं आहे, कुठलं शासन आहे, त्या शासनाबरोबर मला उठक बैठक करावी लागते. कारण सद्य परिस्थितीमध्ये शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या बांधकाम कामगारांना मला मिळवून देण्यासाठी महाराष्ट्रात सत्तेत कुठला पक्ष आहे त्या पक्षाबरोबर मी जातो. मध्ये उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते, त्यावेळेला जयंत पाटील पालकमंत्री होते, त्यावेळेला मी त्यांच्याबरोबर सुद्धा होतो. त्यांच्यासुद्धा तालुक्यातल्या नेत्यांना घेऊन मी बरीचशी कार्यक्रम इथं माझ्या किस्मत चौकामध्ये बांधकाम कामगारांची केलेली आहेत. तसं काय नाही की मी भाजप सोडून मी ह्या पक्षात आलोय. दुसरी गोष्ट, गोपीचंद पडळकर हे उमेदवार होते. गोपीचंद पडळकर हे ओबीसीचे नेते, महाराष्ट्राचे नेते आहेत. ओबीसीचे महाराष्ट्राचे नेते, मी ओबीसी चळवळीचं काम करतोय, मी ओबीसीचा तालुका अध्यक्ष आहे. एक ओबीसीचं नातं असं धरून मी भारतीय जनता पक्षाचा प्रचार मी केलेला आहे.
तर एकंदरीत आपल्याला समजलेलं आहे की येथे पक्षाचं कार्य नसून हे समाजाचं कार्य करण्यात आलेलं आहे. माझा पुढचा प्रश्न असा असेल की आता याच्या पुढे जेव्हा आपण नगर परिषद लढवण्याचा जेव्हा आपण विचार केला, नगराध्यक्षपदासाठी तुम्ही प्रबळ दावेदार म्हणून लोकांच्या समोर उभे आहात, त्यासाठी तुम्हाला जनता ही कोणत्या प्रकारे आशीर्वाद देईल असं तुम्हाला काय वाटतं?
मी आता एकनाथ शिंदे साहेबांच्या धनुष्यबाण या चिन्ह घेऊन मी आज उभा आहे. मी माझं आयुष्य असूसपर्यंत मी एकनाथ शिंदे साहेबांचं धनुष्यबाण सोडणार नाही.
जनतेनं मी जनतेच्या समोर आज ओबीसीचा प्रश्न घेऊन, अल्पसंख्याकांचा प्रश्न घेऊन, बांधकाम कामगारांचा प्रश्न घेऊन मी नेहमी सतत चळवळीचं काम करतो, मी समाजकाम करतो. हे समाजकाम व चळवळीचं काम करत असताना मी कोणताही जाती धर्म वगैरे कधी मानलेला नाही. मी कुठलाही कुठल्याही जाती धर्माशी मी असं तिरस्कार भावनेनं किंवा ह्या भावनेनं वागलो नाही. कारण माझे जे आठ दहा हजार बांधकाम कामगार बंधू भगिनी जे आहेत ते सगळ्या जाती धर्मातले आहेत. असं काय नाही की एका विशिष्ट समाजाचं मी जास्त काम करतोय असं काय भाग नाही. सर्व जाती धर्मातले हे माझे बांधकाम कामगार आहेत. आज आमच्या माझ्या पाच नंबर प्रभागामध्ये आज लिंगायत समाज आहे. लिंगायत समाजाचं कालिका मंदिराचं काम असू दे, बिसल सिद्धेश्वरची जत्रा असू दे किंवा रोहिदास जयंती असू दे, मी हे सर्व उत्सव मी अगदी हिरारीनं त्यात भाग घेऊन मी हे सगळे सण साजरे करत असतो.
जातीपातीचं जेव्हा राजकारण येतं तेव्हा काही विशिष्ट पक्ष, सत्ताधारी पक्ष असतील किंवा विरोधी पक्ष असतील, यांच्यामध्ये जे जातीपातीचं राजकारण होतं या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
सत्ताधारी पक्षामध्ये आता ज्यांना आम्ही दिवसरात्र अहोरात्र प्रयत्न करून गोपीचंद पडळकर साहेबांना आम्ही निवडून दिलं, एक ओबीसी चेहरा म्हणून निवडून दिलं, त्यांना निवडून देत असताना निवडणुकीच्या पूर्वी मी जत शहरामध्ये एक ओबीसीचा नेता आहे, एक चळवळीतला आहे म्हणून मी जत तालुक्यातल्या पूर्ण मुस्लिम समाजातल्या मौलानांची एक बैठक घेतली दिल्ली दरबार या हॉटेलमध्ये. मौलाना साहेबांचे किंवा आमचे कब्रस्तानचे विषय असू देत किंवा मशिदीचे विषय असू देत किंवा इतर जे समाजाच्या हिताचे जे विषय आहेत ते विषय भविष्यात गोपीचंद पडळकर साहेब सोडवतील म्हणून मी त्यांना त्या कार्यक्रमाला इन्व्हाइट केलं. त्यांनी सुद्धा आले. माझ्या मुस्लिम मौलवी लोकांना, माझ्या मुस्लिम बांधवांना त्यांनी सुद्धा इथून पुढं माझं सहकार राहील असं त्यांनी त्यावेळेला आम्हाला आश्वासन दिलं. ती व्हिडिओ क्लिप माझ्याकडे आज उपलब्ध आहे.
पण जे आश्वासन त्यांनी दिलेलं आहे गेल्या एक ते दीड वर्षामध्ये त्यांनी हे पूर्ण केलेले आहेत का?
नाही, त्यांनी अलीकडल्या काळामध्ये त्यांनी भाजपच्या चिन्हावर ज्या वेळेला त्यांनी निवडून आले आमदार म्हणून जत विधानसभेला, त्यांनी बऱ्याचशा गोष्टी ही अल्पसंख्याकांच्या विरोधात त्यांनी बोलत आहेत, ख्रिश्चन समाजाबद्दल बोलत आहेत, मुस्लिम समाजाबद्दल बोलत आहेत.
ख्रिश्चन.
वास्तविक पाहता त्यांनी असं बोलायला नाही पाहिजे, त्यांनी टीका टिप्पणी करायला नाही पाहिजे किंवा त्यांनी खालच्या थराला जाऊन या समाजावर त्यांनी बोलायला नाही पाहिजे. कारण का आमचा सुद्धा त्यांच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा आहे. त्यांनी इथं शिवाजी पुतळ्यासमोर ज्या वेळेला सभा घेतली त्यावेळेला त्यांनी लोकांना काय संबोधित केलं, मी आठ दहा वेळाला उभारलो तो पडलोय म्हणून त्यांनी डोळ्यातनं पाणी काढलं. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज एक मुस्लिम समाजातला मी एक माणूस आहे, मुस्लिम समाजातला माणूस त्यांच्या खांद्याला खांदा लावून आज तालुक्यामध्ये माझे बांधकाम कामगार असतील, ओबीसी असतील, ह्या सर्व बांधवांना बरोबर घेऊन मी त्यांना हेरारीनं त्यांच्या प्रचारात भाग घेऊन मी त्यांना निवडून आणलेला आहे. परंतु आता त्यांनी जी टीका टिप्पणी करत आहेत त्यांनी ती टीका टिप्पणी त्यांनी कृपा करून करू नये. जर भविष्यात त्यांनी अल्पसंख्याकाबद्दल आणि मुस्लिम समाजाबद्दल जर समजा त्यांनी काय टीका टिप्पणी केली तर त्याला मी जसंच तसं उत्तर देईन.
बीजेपी पक्षाकडून एक चेहरा समोर त्यांनी आणलेला आहे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासाठी. एक विशिष्ट वर्गामधून त्यांनी तो चेहरा दिलेला आहे. यापूर्वी जेव्हा विधानसभेची जेव्हा निवडणूक लागलेली होती तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की विधान परिषदेसाठी तोच चेहरा आपण पुढे करायचा आहे. त्याच्यानंतरही त्यांना मंत्रिपद देण्यासाठी त्यांनी प्रबळ दावेदार होते, हे त्यांनी एक मान्य केलेलं होतं. पण ह्या दोन्ही गोष्टी झालेल्या नाहीयेत. याच्याबद्दल जनतेमध्ये असा श्रम समभ्रम तयार झालेला आहे की गोपीचंद पडळकर हा फक्त फुसका बार आहे की जनतेची कामे करणार आहेत.
कसं आहे, त्यांनी मित्र पक्षात आज भाजपचे आमदार आहेत, आम्ही शिवसेनेचं काम करतोय. त्यांनी जी काही विकास कामं केलेली आहेत, जो निधी आणलेला आहे तो आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्याच मंत्रिमंडळातनं एकनाथ शिंदे साहेबांच्याच कडून आणलेला आहे. निधी आणलेला आहे, कामं सुरू आहेत, ही सगळी जरी गोष्ट खरी असली त्यांना निधी आमच्याच मंत्र्यांनी दिला आहे ना, आमच्याच कॅबिनेट मंत्र्यांनी त्यांना निधी दिलेला आहे.
की गोपीचंद पडळकर हे जे बोलतात ते करून दाखवतात का, हा जनतेचा जेव्हा प्रश्न होता तेव्हा जनते जनतेला असं एक त्यांनी एक आश्वासन दिलं होतं की एक लिंगायत समाजामधील प्रतिष्ठित व्यक्तींना ते विधान परिषद आमदार म्हणून ते पुढे करत आहेत, त्यांना आपण त्यांना विधान परिषदेवरती पाठवू. हा एक त्यांचं जे आश्वासन होतं ते पूर्ण झालेलं नाहीये. त्याच्यानंतर मंत्रिमंडळामध्ये जेव्हा गोपीचंद पडळकर यांना एक मंत्रिपद मिळणार होतं तेही मिळालेलं नाहीये. याचा अर्थ असा होऊ शकतो की पुढील भविष्यामध्ये जरी जनतेने जर समजा की एखाद्या विशिष्ट त्यांच्या उमेदवाराला उमेदवारी म्हणून किंवा नगराध्यक्ष म्हणून निवडलं तरी जनतेचे जे स्वप्न आहे, जनतेचे जे आश्वासन आहेत हे पूर्ण होतील का?
कसं आहे, ज्या वेळेला विधानसभेची निवडणूक सुरू होती, त्याचा प्रचार चालू होता, त्यावेळी ठिकठिकाणी आपल्या भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी लिंगायत समाजाला एक कॉप्ट आमदार म्हणून एकाच गोपीचंद पडळकरांना तुम्ही निवडून द्या, एकावर एक एक आमदार आम्ही फ्री देतो असं त्यांनी वल्गना केलेली होती. बऱ्याच नेत्यांनी केलेली होती, ते काय जग जाहीर आहे ते, त्याचा काय विषय नाही. परंतु नंतरच्या काळामध्ये ज्या वेळेला विधान परिषदेचं कॉप्ट करायची ज्या वेळेला वेळ आली त्यामधून आळी साहेबांचं नाव वगळलं गेलं. आळी साहेबांचं नाव का वगळलं गेलं आणि गोपीचंद पडळकरांना का मंत्री केलं नाही, तो त्यांच्या पक्षाचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. आता विकास कामाच्या दृष्टिकोनातून तुम्ही जर बघितला, जी कामं सुरू आहेत ती सुरू आहेत, ती कामं आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेली आहेत. त्यांनी जी वर्गणा करतात, त्यांनी आता जी वर्गणा करतात, मी विकास करेन, हे करेन, ते करेन, त्यांनी ते मित्रपक्षात असल्यामुळं त्यांनी तो निधी आणलेला आहे, तो निधी आमच्या मंत्र्यांनी दिलेला आहे. फुसकाबार म्हणण्यापेक्षा त्यांनी असं सांगावं जनतेपुढं की हे निधी उदय सामंत साहेबांनी दिलेला आहे एम I D सीचा, परिवहन मंत्र्याचा निधी हा आमच्या मंत्र्यांनी दिलेला आहे. पाट पाणी पुरवठ्याचं जे आहे ते गुलाबराव पाटील साहेबांच्याकडनं आणलेलं आहे. हा असं त्यांनी स्पष्ट सांगावं.
एकंदरीत जनतेचे जे प्रश्न आहेत ते शिवसेना सोडवण्यासाठी सक्षम आहे असं तुम्हाला म्हणणं आहे का?
शंभर टक्के शंभर टक्के मी म्हणेन जनतेचे जे प्रश्न आहेत ते शंभर टक्के आमची शिवसेना सेना सोडवल, आमचे एकनाथ शिंदे साहेब सोडवतील, त्यांचं कॅबिनेट सोडवल. कारण नगरविकास खातं हे एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे आहे. उद्या भविष्यामध्ये मी तर नगराध्यक्ष निवडणुकीला मला जनता निवडूनच देणार आहे. उद्या भविष्यामध्ये आता त्यांनी म्हणतात मी शे पाचशे कोटी आणेन, मी हजार कोटी निधी आणेन. एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मी हजार कोटी निधी आणेन. पाणी पुरवठ्याला अजून काय पैसे कमी पडले तरी मी गुलाबराव पाटील साहेबांच्याकडनं शेकडो कोटी आणेन. निधी आणणं आणि कामे होणं आणि ते कोण देणं याचा विचार जनता नक्की करायला लागलेली आहे.
याचा अर्थ असा आहे की जनता आता भूलथापांना भुलणार नाही आणि एका सक्षम उमेदवाराला निवडून देतील असं हे तुम्हाला वाटतं का?
शंभर टक्के वाटतंय मला. मी आज धनुष्यबाण जरी घेऊन उभे उभा असलो नगराध्यक्ष निवडणुकीसाठी, माझं पूर्ण पॅनेल पंधरा लोकांचं पॅनेल आहे. माझं पूर्ण पॅनेल पंधरा लोकांचं हे चांगले उमेदवार आहेत माझे. आता उदाहरणार्थ आमची माझ्या प्रभाग क्रमांक पाच मधली माझी भगिनी अश्विनी माळी ही गेल्या वेळेला नगरसेविका होती. हिनं कोट्यावधी रुपयाचा यांनी विकास कामं केलेली आहेत. यांच्या प्रका प्रभागामध्ये म्हणा किंवा जत शहरामध्ये म्हणा जी विकास कामं झालेली आहेत ती भाजप, सेना आणि राष्ट्रवादीचं घड्याळ यांच्यामध्ये झालेली आहे. परंतु ही सगळी विकास कामं होत असताना आपण मी केलो हा शब्द मला म्हणजे मला थोडं रुच रुचत नाही. त्यांनी म्हणायला पाहिजे की बाबा आमचं मित्रपक्ष आहे, त्यांनी आम्हाला निधी दिलेला आहे, त्यांच्याकडनं आम्ही निधी आणणार आहे, पुढे जो निधी आणणार आहे तो सुद्धा त्यांच्याकडनं आणणार आहे. ही जे काय बारक्या पोरासारखी जी काय भांडणं आहेत का नाही ती ही मी निधी आणणार आणलाय म्हणणं, निधी देणार आम्ही, जो लागेल तो निधी देणार आम्ही. मग शिंदे साहेबांच्याकडनं हे निधी आणले म्हणून म्हणायला त्यांना काय लाजबीज वाटते का काय? त्यांनी सांगावं कोण निधी दिलाय ती, कुठल्या पक्षाने निधी दिलाय. बर, आज जनतेला माहित नाही का नगर विकास खातं कोणाकडे आहे, पाणी पुरवठा कोणाकडे आहे, उद्योग खातं कोणाकडे आहे, परिवहन खातं कोणाकडे आहे? या सर्व खात्यातून तुम्ही निधी आणताय आणि मी आणलो म्हणून सांगताय, ह्याचं उत्तर ह्यांना दोन तारखेला जतची जनता देईल.
तर ही आहे आजच्या नगरसेवक नगराध्यक्ष पदाच्या प्रबळ दावेदार उमेदवार श्री सलीमभाई गवंडी यांची मुलाखत. त्यांचं जे म्हणणं आहे की नगर विकास असू दे किंवा परिवहन, पाणी पाणी पुरवठा विभाग हे सगळे शिवसेनाकडे असताना जेव्हा सत्ताधारी पक्ष म्हणतो की निधी मी आणलाय, या प्रश्नाला ते या प्रश्नाला त्यांनी म्हणलेले आहे की जे काही विकास काम केलेले आहे हे शिवसेनातर्फे झालेले आहेत आणि त्यासाठी याच्या पुढे जतचा पूर्ण विकास करण्यासाठी शिवसेना हे सक्षम आहे आणि खंबीर आहे.
आता आपण घेतलेली आहे श्री सलीमभाई गवंडी यांची मुलाखत. एक तडफदार नेता की ज्यांनी जे विकास काम झालेले आहेत हे शिवसेना पक्षाकडूनच झालेले आहेत हे ठोकपणे सांगितलेलं आहे. पुढचेही जे विकास काम होणार आहेत तेही शिवसेना पक्षातर्फेही होणार आहेत, कारण नगर विकास मंत्री, पाणी पुरवठा मंत्री आणि परिवहन मंत्री हे सगळे शिवसेनेचे आहेत. आता बघणे हे आहे की जतची जनता हे एका प्रबळ प्रबळ उमेदवाराला मत देईल की भूलथापांना बळी पडेल. मी नईम चटर्जी, TV news Marathi, Jat.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.